तर मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात हरिओम डेअरी फार्ममध्ये. शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या आज म्हशी हरिभाऊने आणलेल्या आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार हरिभाऊ, किती म्हशी आणल्या होत्या आज?
हो, नमस्कार दादा. अकरा होते दादा.
अकरा होत्या का? किती विकल्या?
पाच विकल्या, सहा राहिल्या.
पाच विकल्या, सहा राहिल्या. अं, का कितीला काय लिटर दुधाची बोली दिली त्या?
दहा लिटरपासून सोळा सतरा लिटरपर्यंत म्हशी होत्या.
हा.
मोठ्याल्या मिडियम दोन्ही क्वालिटीच्या होत्या.
बघू शकता शेतकरी, ही एक आहे, ही एक आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आज हरिभाऊकड होत्या. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघू शकता, बारा चौदा लिटर दुधाच्या बोलीत म्हशी हरिभाऊनी दिलेल्या आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या. बघू बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या.
यांना आठ आठ दिवस बाकी आहे अजून.
आठ आठ दिवस बाकी आहे का यांना?
हो, आठ आठ दहा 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 दिवस बाकी आहे.
आठ आठ दहा दिवस दिवस हा. यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याकडे शेतकरी आले तर?
दादा दादा खाऊन चांगले ते.
हा, बघू हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर म्हशी हरिभाऊ दे देतील, एकदम टॉप क्वालिटीच्या.
खात्रीशीर शंभर टक्के चांगले ते.
ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा.